आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. badlapur मध्ये नाल्याची संरक्षक भिंत बांधताना नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट नाल्यात उतरून आंदोलन केले. इतकंच नव्हे तर नाल्याच्या भिंतीवर हातोडा मारत नाल्याची रुंदी वाढली नाही तर पुढचा हातोडा हा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या डोक्यात किंवा टेबलावर बसेल असाही इशारा दिला. badlapur नगरपालिकेच्या मागच्या बाजूने वाहणाऱ्या नाल्याला काही वर्षापूर्वी संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. मात्र ही भिंत बांधल्यानंतर नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केला आहे. नाल्याची रुंदी कमी असल्याचं दाखवण्यासाठी आज अविनाश देशमुख हे कार्यकर्त्यांसह स्वतः नाल्यात उतरले आणि त्यांनी टेप लावून नाल्याची रुंदी मोजून दाखवली. तसेच नाल्याच्या भिंतीवर हातोडा मारत ही भिंत पाडण्याचाही प्रयत्न केला. नाल्याची रुंदी कमी झाल्यामुळे badlapur शहरात पूरपरिस्थिती निर्माण होण्याचा धोका असून नाले रुंद झाले नाहीत तर यापुढे नगरपालिका अधिकाऱ्यांच्या डोक्यात किंवा टेबलावर हातोडा पडेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
सध्या या badlapur शहराला कोणी वाली नाही आहे. इथं प्रशासक बसलेला आहे आणि या पिरियडमध्ये badlapur शहरामध्ये नाल्यावरती प्रचंड अतिक्रमण चालू आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली की कुठल्या तरी वसाई वसाहतीमध्ये चाळीमध्ये पाणी घुसते. आज नाल्यावरती जे संरक्षण भिंत बांधलेली आहे त्याची रुंदी कमी करून, त्याची रुंदी एक्झॅक्टली कमी करून आज आम्ही मोजमाप केलेला आहे. तिची सहा मीटर हा नाल्यावरती रुंदी असायला पाहिजे बांधकाम करताना, पण नगरपालिकेच्या हाता लोकांना हाताशी अधिकाऱ्याच्या हाताशी धरून काही लोकप्रतिनिधी नाल्याची रुंदी कमी करून तो badlapurची नगरपालिकेच्या हक्काची जागा ती घशात घातलेला इथं आम्ही लोकांना दाखवलं आहे. त्याच्याविरुद्ध आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हातोडा आंदोलन केलेलं आहे. ते संरक्षण भिंत तोडलेली आहे. पुन्हा सहा मीटरची भिंतीच तिथं उभी राहिली पाहिजे, अन्यथा हा हातोडा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या डोक्यावरती किंवा टेबलावरती पडल्याशिवाय राहणार नाही.